नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नवीन गाडी घ्यायला जाईल ना तर आता दहा लाखाच्या घरामध्ये तुम्हाला गाड्या भेटतात. तर यूज कार घेणं एक बेनिफिशियल डिसिजन आहे, जेणेकरून तुम्ही पैसे पण वाचवू शकता. तर मी असेच तुम्हाला आज यूज कारचा भरणा दाखवणार आहे आणि मारुती यूज कारमध्ये खूप ट्रस्टेड आहे.
ये अर्टिगा का प्राइस क्या बोला है? आठ पच्चीस का?
तर चला आपण या एका शोरूमला व्हिजिट करणार आहोत. मी आलोय अन्वी मोटर्स ठाणे विवाना मॉलच्या ऑपोजिट साईडला आहे.
सोळा का है ना? सोळा का है
दिनेश भाऊ, कसे आहात?
सर? मस्त मजेत. तुम्ही कसे आहेत?
मी पण छान आहे यार. मला आहे ना माझ्या व्ह्युअर्सला आहे ना यूज कार पाहिजेत. दोन लाख ते दहा लाखाच्या मध्ये बजेट आहे.
देऊया सर. आहेत ना सर, भरपूर गाड्या आहेत आपल्याकडे.
तर दाखवा मला गाड्या. चला आता
बघा, काय सेगमेंट पाहिजे? सेडान पाहिजे, हॅचबॅक पाहिजे, कसं पाहिजे?
ज्या तुम्ही दाखवाल त्या आमचं बजेट, आमच्या व्ह्युअर्सचं बजेट कमी जास्त असू शकतं.
माझ्याकडे दोन हजार एकोणीसची company fitting C N G Celerio आहे.
बर हम्म हम्म
सिंगल ओनर आहे. गाडी सिक्स्टी टू थाउजंड किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. गाडीमध्ये एक रुपयाचंही काम नाही आहे. एकदम रेडी कंडिशनमध्ये.
नॉन ऍक्सिडेंटल आहे का?
नॉन ॲक्सिडेंटल आहे. फोर नाईन्टी नाईन प्राईस ठेवली आहे, नेगोशिएबल प्राईस आहे. सिंगल ओनर गाडी आहे.
निगोशिएबल आहे. बर, पुढे पुढे काय दाखवते आता?
सर, एक दोन हजार एकोणीसची होंडाची बी आर बी आर व्ही आहे.
बर
गाडी टॉप मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे. गाडीची प्राइस ठेवली आम्ही साडेआठ लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. नेगोशिएबल प्राइस आहे. पूर्ण गाडी ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे, टॉप मॉडेल.
मित्रांनो, होंडाचे इंजिन्स खूप रिलायबल असतात, त्याच्याबद्दल काय डाऊटच नाही. तर एक बेहतरीन प्रोडक्ट आहे सेव्हन सीटरचं. हे कोणते?
सर, ही मारुतीची Ciaz आहे. अल्फा टॉप मॉडेल आहे, ऑटोमॅटिक आहे. गाडी सिंगल ओनर आहे. गाडी दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे.
बर,
साडेआठ लाख रुपये ऑफर ठेवली आहे, नेगोशिएबल प्राइस आहे.
निगोशिएबल आहे. डिझेलमध्ये काय आहे का आपल्याकडे?
डिझेलमध्ये सर माझ्याकडे दोन हजार सोळाची Brezza आहे, झेड डी I top model आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल पेंटमध्ये आहे. गाडी ओनर सेकंड आहे. गाडी एकदम नीट अँड नीट कंडिशनमध्ये गाडी आहे. सिंगल ओनर, Non accidental.
बरं, ही नॉन ऍक्सिडेंटल आहे का? बरं, याच्या वॉरंटी काय देता तुम्ही?
गा वॉरंटी गाडीची आमच्याकडे सध्या नाही आहे, पण आम्ही पूर्ण गाडी चेक करूनच ठेवलेली आहे.
बरोबर.
गाडी एकदम मेंटेन कंडिशनमध्ये याचे टायर टायर चारी पण न्यू ब्रँड टाकलेले आहेत.
बरं, अजून काय? ओके, अजून
अजून तुम्हाला एक प्रोडक्ट दाखवतो सर.
ही पेट ही दाखवू शकता. दाखवा बिंदा, सांगा.
ही दोन हजार अठराची Swift डिझायर आहे. झेड एक्स टॉप मॉडेल, ऑटोमॅटिक आहे. गाडी सिंगल ओनर आहे. थर्टी फाय थाउजंड ओरिजिनल किलोमीटरमध्ये चाललेली आहे. पूर्ण गाडी ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे.
ओके,
गाडीची प्राइस ठेवली आम्ही साडेसात लाख रुपये, नेगोशिएबल प्राइस आहे. पूर्ण गाडी ओरिजिनल आहे.
बर बरं, आता मला सांगा, मला आहे ना Ertiga डिझेलमध्ये भेटेल का?
मिळेल ना सर, या दाखवतो.
कुठे?
दोन हजार सोळाची Diesel अर्टिगा आहे, सिंगल ओनर आहे.
बर,
गाडी सिंगल ओनर आहे, व्हाईट कलर आहे. गाडी पूर्ण नीट अँड नीट कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राइस ठेवली eight seventy five, negotiable price आहे.
Eight seventy five.
Yes,
मित्रांनो, Diesel गाड्या आता एर्टिगामध्ये भेटत नाहीत, तुम्हाला माहिती आहे. आणि विशेष म्हणजे ही गाडी खूप चाललेली आहे, खूप डिमांडमध्ये आहे. तर बेस्ट ऑप्शन आहे, मार्केटमध्ये लगेच गाडी विकली जाते. बरं, ही सांगा मला, ही नॉन ॲक्सिडेंटल आहे का?
नॉन ॲक्सिडेंटल, original paint, काहीच नाही.
महत्वाची ती गोष्ट आहे. केस वीस काय रजिस्टर्ड नाही ना?
गाडी नीट अँड एकदम क्लीन आहे, नॉन ॲक्सिडेंटल, नॉन फ्लडेड.
बरं, आओ हायक्रॉस येते, क्रिस्टा येते, आम्हाला डिझेलमध्ये आहे का ऑप्शन त्याचा काय?
डिझेलमध्ये हायक्रॉसच्या पेक्षा इनोवा क्रिस्टाचा ऑप्शन आहे.
इनोवा क्रिस्टा
या दाखवतो, या दाखवतो.
दाखवा, इनोवा क्रिस्टा.
दोन हजार अठराची two point eight Z top model Innova आहे, ऑटोमॅटिक Diesel आहे.
बर
गाडी सिक्स्टी सिक्स थाउजंड ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे.
बर
गाडीमध्ये तुम्हाला एक रुपयाचंही काम नाही आहे. चारही पण टायर गाडीचे न्यू ब्रँड टाकलेले आहेत.
ओके.
गाडीची प्राइस लावली आम्ही twenty one ninety, negotiable price आहे.
कंपनी मेंटेन गाडी
पुरा पूर्ण गाडी सर्व्हिस रेकॉर्ड आहे, कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे.
आणि आमच्या कस्टमरने जर तुम्हाला मागितलं रेकॉर्ड तर दाखवू शकाल ना?
सर्व पूर्ण रेकॉर्ड, पूर्ण ए टू झेड रेकॉर्ड तुम्हाला मिळेल.
पोलीस केस वगैरे काही नाही आहे ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ट्रस्टेड आपल्याला शोरूम पाहिजे तर अन्वी मोटर्सला या. बरं चला, डिझेलमध्ये ऑटोमॅटिक काय ऑप्शन?
डिझेलमध्ये तुम्हाला Brezza दाखवतो. या सर, बघा सर, दोन हजार अठराची, Yes, एकदम नीट अँड क्लीन Brezza आहे.
ओके, red beauty. हा हा
डिझेलमध्ये दोन हजार अठराची ऑटोमॅटिक मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे. गाडीची प्राइस ठेवली eight seventy five, negotiable price आहे. पूर्ण गाडी ओरिजिनल पेंटमध्ये आहे.
बर
याचे टायर आम्ही न्यू ब्रँड टाकले आहेत चारी पण.
बर. आणि आता रेड ब्युटीमध्ये Swift मध्ये Swift Diesel आहे.
Swift आहे ना सर, Diesel ही काय, या दाखवतो या.
वाव.
ही बघा सर, दोन हजार सतराची Swift Diesel आहे, सिंगल ओनर आहे.
हम्म
गाडी सेव्हन्टी टू थाउजंड चाललेली आहे. सव्वा सहा लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. पूर्ण गाडी ओरिजिनल पेंटमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता गाडी.
बर दिनेश भाऊ, तुमच्याकडे मारुती गाड्यांचा स्टॉक तर जबरदस्त आहे. मला एक सांगा, अशी कुठली गाडी आहे का जी दोन लाखाच्या घरामध्ये भेटेल मला?
आहे ना सर, या दाखवतो.
कुठली आहे?
असे दोन हजार अकराची हुंडाईची ॲसेंट आहे.
बर,
गाडी सिंगल ओनर, सेकंड ओनर आहे.
हा,
वन नाईन्टी फाय गाडीची ऑफर ठेवलेली आहे. ज्याला नवीन गाडी घ्यायची आहे, ज्याला शिकायची आहे, त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
ओके, बरोबर आहे.
तर तुम्ही ही गाडी बघू शकता.
कंडिशन तर भारी वाटते, एक नंबर.
कंडिशन खूप चांगली आहे गाडीचे. टायर पण न्यू ब्रँड, चारही न्यू ब्रँड टाकलेले आहेत.
बरं, इंजिन कसं आहे याचं महत्वाचं?
इंजिन एकदम व्यवस्थित कंडिशनमध्ये, इंजिनमध्ये तुम्हाला काही काम नाही.
असं कुठं आता आम्हाला सांगा फायनली.
आमच्या शोरूमचं नाव आहे अन्वी मोटर्स आहे. विवेना मॉलच्या ऑपोजिटला आमचं शोरूम आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला दोन ते दहाच्या बजेटमध्ये कुठलीही गाडी पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, व्हिजिट करा.
बरं बरं, अजून एक गोष्ट, लोन फॅसिलिटी आपल्याकडे आहे का?
मिळेल ना सर लोन, सर्व मिळेल सर तुम्हाला.
क्रेडिट कार्डची फॅसिलिटी?
Ninety percent, eighty percent loan फॅसिलिटी मिळून जाईल तुम्हाला.
सगळ्या फॅसिलिटी. मित्रांनो, मारुती कारचा ज्या गाड्या आहेत त्या भरपूर प्रमाणात इथे पाहायला भेटणार आहेत. तर व्हिजिट करा अन्वी मोटर, जे विवेना साईड, विवेनाच्या ऑपोजिट साईडला आहे आणि आपला रेफरन्स देऊन चांगली डिस्काउंट घेऊ शकता. महत्त्वाची दोन गोष्ट मी स्पष्ट सांगतो दिनेश भाऊंसमोर की गाडीची पी डी आय करा प्रॉपरली, सर्व डॉक्युमेंट तपासून घ्या, जेणेकरून इथून गाडी गेल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास नको. ते तर त्यांच्या बाजूने करतातच, ओके, पण तरी आपण कस्टमर तर आपलं सुद्धा काम आहे. दिनेश भाऊ, खूप खूप धन्यवाद आणि आपले फॉलोअर सबस्क्रायबर्स नक्की तुमच्याकडे येतील आणि चांगली डील त्यांना भेटेल ही मी आशा बाळगतो.
Thank you, धन्यवाद.
तर हा एक छोटा व्हिडिओ होता मित्रांनो, सगळ्या तुम्हाला यूज कार दाखवल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद, जय महाराष्ट्र.